भारतीय जनता पार्टीचे भटके विमुक्त आघाडी प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र गांगोले नाईक यांचा सांगली येथे संघटनात्मक दौरा संपन्न झाला असून यावेळी त्यांनी सांगली जिल्ह्यातील शहराध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, माजी महापौर, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच भटके विमुक्त आघाडीचे पदाधिकारी यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी VJNT प्रदेशाध्यक्ष राहुल भैया केंद्रे तसेच प्रदेश महामंत्री VJNT Maharashtra प्रभारी संजयजी केणेकर यांच्या आदेशान्वये दिलेल्या प्रभारी सांगली जिल्ह्यात VJNTचे पदाधिकारी नेमणुकीसाठी तेथील वरिष्ठ नेत्यांची भेट घेतली असून त्यामध्ये त्यांनी सांगली ग्रामीण तथा सांगली महानगर या दोन्ही अध्यक्षांची भेट घेतली. तसेच सांगलीमध्ये येणाऱ्या सर्व मंडलांमध्ये VJNTचे अध्यक्ष नेमून तसेच त्यांची कार्यकारिणी बनवावी तथा इतर मागासवर्गीय समाज यासाठी काम करावे असे तेथील अध्यक्षांनी सूचना केल्या. यावेळी त्यांनी प्रामुख्याने जिल्हाधिकारी कार्यालयात भेट देऊन VJNT समस्यांबाबत त्यांचे प्रश्न सोडवावेत असे जिल्हाधिकाऱ्यांना विनंती केली. याप्रसंगी आयुष्यमान भारत योजनेचे प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश थेटे यांच्या आयुष्यमान भारत योजनेच्या कार्यक्रमात सहभाग घेतला. यावेळी नमो ॲप जास्तीत जास्त कार्यकर्त्यांकडून डाउनलोड करून घेण्यात आले. यावेळी इतर मागास वर्गातील सर्व समाज बांधवांना जास्तीत जास्त आयुष्यमान भारत योजनेचा लाभ घेता यावा याकरिता डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी संपूर्ण महाराष्ट्रात शासकीय कॅम्पद्वारे आयुष्यमान भारत योजनेची माहिती पोहोचवावी अशी विनंती केली. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र गांगोले नाईक तसेच त्यांचे सहकारी यांची विशाल सर्किट हाऊस विश्रामगृह येथे माननीय शहराध्यक्ष यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. तसेच माजी महापौर तथा सांगलीतील ज्येष्ठ श्रेष्ठ युवा महिला यांच्याकडून VJNT Sangli जिल्हा प्रमुख प्रभारी यांचे स्वागत केले. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र गांगोले नाईक यांनी सर्वांचे आभार मानले. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.